नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांमध्ये भाजपसह महायुतीला जनतेनं प्रचंड कौल दिलाय. गेल्या तीस पस्तीस वर्षातील ही भाजपची सर्वात मोठी विजयाची कामगिरी असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. या निवडणुकीत आम्ही कोणाच्याही विरोधात प्रचार केला नाही, तर विकासाच्या मुद्द्यावर जनतेकडे गेलो. आम्ही काय करणार आहोत याचा स्पष्ट ब्लूप्रिंट जनतेसमोर ठेवला आणि त्यावरच जनतेनं विश्वास दाखवल्याचं ते म्हणाले. या विजयाचं श्रेय त्यांनी महायुतीतील सर्व घटक पक्षांना देत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांचं अभिनंदन केलं. तसंच राज्यातील कार्यकर्त्यांचं विशेष कौतुक करत हा टीम भाजपचा विजय असल्याचं सांगितलं.
मी पहिल्यांदा maharashtra च्या जनतेचे आभार मानतो की maharashtra च्या जनतेने भारतीय जनता पक्षाला आणि आमच्या महायुतीला प्रचंड मोठं समर्थन दिलेलं आहे. आपल्याला कल्पना आहे की मी यापूर्वीच भाकीत केलं होतं की एकूण जे काही नगराध्यक्ष निवडून येतील त्यापैकी पंच्याहत्तर टक्के हे महायुतीचे निवडून येतील. तशाच प्रकारचा कौल हा maharashtra च्या जनतेने दिलेला आहे आणि विशेषतः भारतीय जनता पार्टी हाच पहिल्या क्रमांकाचा पक्ष आहे हे देखील पुन्हा एकदा या ठिकाणी अधोरेखित झालेलं आहे. आतापर्यंत माझ्या हाती जे निकाल आहेत त्याच्यामध्ये जवळपास एकशे एकोणतीस न नगराध्यक्ष हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले आहेत आणि आपण जर बघितलं तर आमचे तिघांचे मिळून जे नगराध्यक्ष आहेत ते जवळपास पंच्याहत्तर टक्के नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहेत. आणि आपण नगरसेवकांचा जर विचार केला तर तिथे तर भारतीय जनता पक्षाने एक नवीन रेकॉर्ड तयार केला. दोन हजार सतरा साली आम्ही नंबर एकचा पक्ष होतो, त्यावेळी आमचे सोळाशे दोन नगरसेवक होते. आता त्याच्या दुपटीपेक्षा जास्त तेहतीसशे पंचवीस नगरसेवक हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले आहेत. त्यामुळे एकूण जी नगरसेवकांची संख्या आहे त्याच्या अठ्ठेचाळीस टक्के एकट्या भाजपचे नगरसेवक हे निवडून आलेले आहेत. याचा अर्थ प्रचंड मोठं जनसमर्थन आम्हाला मिळालेलं आहे.